राहुरी नगर परिषदेच्या निवडणुकीला अवघे दोन दिवस शिल्लक असतानाच शहरातील राजकीय वातावरण अधिकच तापलंय. तनपुरे गटाच्या प्रचार फलकावर अज्ञात घटकांनी काळं फासून तसेच काही बॅनर फाडून असंतोष निर्माण केल्याची गंभीर घटना समोर येत आहे. शनिवारी सकाळीच हा प्रकार उघडकीस आला. प्रभाग क्रमांक तीन मधील तनपुरेवाडी रोडवर लावण्यात आलेल्या प्रचार फलकावरील नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांसह काही नेत्यांच्या छायाचित्रावर काळं फासण्यात आलंय. या प्रकारामुळे कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या असून त्यांनी संताप व्यक्त केला. या घटनेनंतर परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान प्रभाग क्रमांक आठ मधील कॉलेज रोड परिसरातही एक प्रचार फलक फाडण्यात आल्याचं समजतंय. दोन ठिकाणी घडलेल्या या सलग घटनांमुळे तनपुरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. या प्रकाराचा निषेध करत संबंधितांनी तात्काळ कारवाई करण्याची मागणी स्थानिक पोलीस प्रशासनाकडे केली. आम्ही संयम पाळतोय, मात्र पुन्हा अशी घटना घडल्यास कार्यकर्त्यांना आवर घालणं कठीण जाईल, असा इशाराही तनपुरे गटाच्या कार्यकर्त्यांनी दिला आहे. बैठ निवडणूक समीप असताना प्रतिस्पर्धी गटांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू असतानाच अशा कृत्यांमुळे शहरातील शांतता आणि निवडणूक प्रक्रियेवर परिणाम होऊ नये अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत आहे.
वातावरण विकास आघाडीच्या बाजूनं राहुरी शहरात सर्वत्र आमच्या बाजूचं वातावरण आहे. सर्वच्या सर्व उमेदवार आमचे आज निवडून येण्याच्या परिस्थितीमध्ये आहेत. आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार देखील मोठं लीड त्यांनी प्रचारामध्ये घेतलेला आहे. अशा वेळेस या अशा घटना होणं, शांततेमध्ये कालपर्यंत प्रचार चालू होता, कुठलेही गालबोट कुठं लागलं नव्हतं आणि अशी जी घटना घडली त्याचा मी खरं तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. जे काय काळं फासलं गेलं ठीक आहे, माझ्या बोर्डला फासलं काय अडचण नाही, मी तर समजा राजकीय ह्याच्यातला माणूस आहे, परंतु मोरे सरांसारखा मनुष्य ज्याला कुठलाही कधी असं गालबोट नाही, ज्यांच्या चारित्र्यावर कुठलं काय हे नाही, अशा माणसाच्या तोंडाला बोर्डला काळं फासणं, डॉक्टर उषाताई तनपुरे त्याही नावाला राजकारणी आहेत पण एक समाजकारण या शहरामध्ये आतापर्यंत त्यांनी केलंय, अशा लोकांच्या तोंडाला काळं फासण्याचा निंदनीय प्रकार काल जो झालेला आहे त्याचा सर्व राहुरीकर तीव्र शब्दामध्ये निषेध करतील. खरं हे सत्ता माणसाला खरं पचवता यायला पाहिजे. आम्ही देखील मंत्रिपदावरती काम केलंय, पण कधी अशा विरोधकांच्या खालच्या पातळीवर जाऊन आम्ही कधी असं काही कृत्य कधी केलं नाही. शेवटी सत्ता आपल्याला असते ती लोकांचं भलं करण्याकरता असते. मी देखील मोठ्या पदावर राहिलो पण कायम कधी डोक्यामध्ये सत्तेची हवा कधी जाऊ दिली नाही. आज मात्र सगळीकडे त्यांची सत्ता असताना जी काय डोक्यामध्ये मस्ती गेलेली आहे आणि अशा चांगल्या लोकांची प्रतिमा मलिन करण्याचं काम झालेलं आहे. आजच जर ही परिस्थिती आहे तर उद्या पालिकेमध्ये ही लोक जर जाऊन बसली काय गोंधळ घालतील याचा राहुरीकरांनी खरं विचार केला पाहिजे. अशा चुकीच्या प्रवृत्तीचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.